अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
सांगली महानगरपालिका आयुक्त होतो तेव्हा मी सांगलीमध्ये नाट्यस्पर्धा घेतल्या होत्या, राज्यस्तरीय नाट्यस्पर्धा. आणि महाराष्ट्रामध्ये नाट्यस्पर्धेला 10-15 हजार रुपये बक्षीस देतात, तिथं मी 1 लाख रुपये बक्षीस दिलं होतं. आजही ते मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सिंधुदुर्गमध्ये ती कला जास्त आहे. ह्या ज्या कला आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, त्या सिंधुदुर्गमध्ये पण जास्त आहेत. त्याला थोडं प्रोत्साहन पण दिलं गेलं पाहिजे. ह्याच्या अनुषंगानं आपल्याला ज्या गोष्टी करता येतील, आणखीन एक उदाहरण देतो तुम्हाला. सगळीच मुलं काही सायंटिस्ट नाही होणार. आपल्यातले बरेच जण काही उद्योग करत असतील, काही शेती करत असतील. आपण जे पूर्वी HMTचे आता जी हे आहेत पालक आहेत त्यांना माहिती असेल, HMTचं घड्याळ आपण पूर्वी वापरायचो आणि फार फेमस होतं HMTचं. आता टायटन आणि वेगवेगळी घड्याळं आली, पण 30-40 वर्षापूर्वी HMTचं घड्याळ फार जोरात असायचं. ते जे घड्याळ ज्या कारखान्यात तयार व्हायचं ते कोल्हापुरात तयार व्हायचं. त्याचा जो मालक आहे तो मालक चौथी शिकला होता. त्याची सुरुवात, तो शेतकऱ्याचाच मुलगा होता. त्याने एका कारखान्यामध्ये झाडायचं आणि पुसायचं काम घेतलं, साफसफाई करायचं थोडक्यात. आणि साफसफाई करत असताना तो फाउंड्रीचं काम शिकला. त्या मालकानं त्याला सांगितलं की बाबा फाउंड्रीचं काम हे थोडं हार्ड काम आहे. हार्ड म्हणजे ते उष्णता भयंकर असते त्याला. तरी तो म्हणाला नाही मी सर शिकतो ह्याच्यात. तो शिकला. 18-19 वर्षाचं पोरगं 22-23 वर्षात होईपर्यंत फाउंड्री फार चांगल्या प्रकारे चालवायला लागलं. त्यालाच मॅनेजर केला त्यांनी, चौथी शिकलेला माणूस. काही दिवसानंतर 30च्या वयामध्ये तो जो फाउंड्री होती जी 50-60 कोटीची होती त्याचा निम्मा पार्टनर त्याला केला मालकाने. आणि त्याच माणसानं 40व्या वर्षी HMT कारखाना खरेदी केला.
अशी माणसं प्रचंड आहेत आपल्या समाजामध्ये. मी काल आमच्या बैठकीमध्ये पण सांगितलंय, मँगो पल्प नावाची कन्सेप्ट जी आहे किंवा मँगो पल्प तयार होतो, तो मँगो पल्प कसा तयार होतो, खायला सगळ्यांनाच मिळत आहे, कसा तयार होतो, कुठं तयार होतो, आंबा पिकतो म्हणजे काय होतं, तिची जी प्रोसेस आहे ही सुद्धा मुलांना समजून सांगणं गरजेचं आहे. या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्याच्यातनं मुलांना ज्ञान मिळेल. पुस्तकी ज्ञान सगळेच घेतात. मला आत्ता तुम्हालाही समजेल, हे बीजगणित कुठंच उपयोगाला येत नाही, मग त्याचा उपयोग काय बीजगणित शिकून? ज्याला सायंटिस्ट व्हायचं आहे, ज्याला पुढं जायचं त्याला ठीक आहे, पण ते शिकवलं तरी पाहिजेच. ते शिकवू नका असं म्हणत नाही, पण ते शिकवलं तरी पाहिजेच, कारण याच्यातले किती सायंटिस्ट होतील आपण नाही ठरवू शकणार. तर असे छोटे प्रयोग जे आहेत ते प्रयोग करणं फार गरजेचं आहे. मुलांच्या मध्ये हे ज्ञान वाढवणं गरजेचं आहे. म्हणजे त्या अनुषंगानं आपण गेल्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपण भरपूर काम करू. मुलांना स्वतःच्या कविता लिहायला सांगा, मुलांना एखाद्या विषयावरती स्वतः लिहायला शिकवा. एक विषय द्यायचा, त्याच्याशी चर्चा करा. आई आणि वडिलांच्या मध्ये कोण चांगला आहे हे जसं आपण विचारतो, मी चांगला आहे की आई चांगली आहे, तसं आपण विचारतो, तसं आईचे चांगले गुण कुठले, वडिलांचे चांगले गुण कुठले हे विचारा. आईचं काय आवडत नाही, वडिलांचं काय आवडत नाही हे विचारा. ती जिज्ञासू वृत्ती तयार होईल त्याच्यातून. तर हे असे छोटे छोटे प्रयोग करत गेलो आपण तर नक्की आपली मुलं आणखीन चांगली होतील, आणखीन चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या स्तरावरती काम करतील. इस्रोसारख्या ठिकाणी तुम्ही जाताय जे कुणालाच मिळालं नाही. मला आता शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलं की रत्नागिरीमध्ये नासाला पाठवतात. आपणही विचार करू तो नासाला पाठवायचा. आपणही असा विचार करू की येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला जसं जिल्हा परिषद सीईओच्या चेंबरमध्ये गेला होता तुम्ही, तसं कलेक्टरांच्या चेंबरमध्ये जावं, तसं एसपींच्या चेंबरमध्ये जावं, तसं वैद्यकीय अधिकारी आहेत, सिव्हिल हॉस्पिटल आहे, सिव्हिल सर्जनच्या चेंबरमध्ये जावं, सिव्हिल सर्जन काय काम करतात ते बघावं तुम्ही, मुलांनी बघावं, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये व्हिजिट करावी, पोलीस स्टेशन्स व्हिजिट करावेत. छोटे विषय आहेत, पण हे आई वडिलांनी पण केलं पाहिजे. शिक्षण तर करतीलच, त्यांची जबाबदारी आहे, त्याच्यासाठी पगार मिळतो, पण आई वडिलांनी पण हे शिकवलं पाहिजे. आकाशवाणीला व्हिजिट पण ठेवा, आकाशवाणी इथं व्हिजिट ठेवा. असे छोटे प्रयोग तुम्ही स्वतः करावेत अशी माझी सर्व पालकांना विनंती आहे. तुमचा मुलगा, तुमची मुलगी चांगलीच आहे, प्रत्येकामध्ये कमी जास्त राहतच, त्यामुळे त्यांना जे आवडत असेल त्याच्या अनुषंगाने तुम्ही काम करा. त्यांच्या काही शिकवणं योग्य नाही, कारण सिंधुदुर्गात मी ह्यापूर्वी काम केलं आहे. तुम्ही सगळेच एक सिंधू उत्सव नावाचा आम्ही एक कार्यक्रम घेतला होता 1998 साली. त्यावेळेस आम्ही सिंधुदुर्गामधल्या प्रतिभावान किती लोक आहेत याची यादी काढली होती. 98 मध्ये IT आणि IT sector जो आहे तो फार जोरात नव्हता. म्हणजे पुणे पण इतकं जे डेव्हलप झालं आहे ते दिसत नव्हतं, बेंगलोर दिसत नव्हतं, ते IT सेक्टरच डेव्हलप झालेलं नव्हता. त्यावेळेस सिंधुदुर्गातली मुलं, सिंधुदुर्गातली विद्यार्थी हे IT मध्ये होते आणि फार चांगल्या प्रकारे IT मध्ये त्यांनी करिअर केलेलं होतं. सुनील गावस्कर, वेंगसरकर ही सगळे आहेतच, वि स खांडेकर साहित्यिक म्हणून हे सगळे आहेत, पण IT मध्ये सुद्धा काही लोक काम करतायत हे 98 साली आम्हाला लक्षात आलं होतं. त्या अर्थानं मी म्हटलं की सिंधुदुर्गामध्ये ही ज्ञान देणारी आणि ज्ञानाची भूमी आहे. एक आपल्याला हा कार्यक्रम संपला किंवा हे तुमचं जे आज ठरवलं आहे ते संपवलं की रत्नागिरीमध्ये रत्नागिरी नगरपालिकेने एक तारांगण नावाचं मोठं ऑडिटोरियम तयार केलं आहे. आपण बघितलंय कुणी मला माहिती नाही, पण गेल्या 1-2 महिन्यापूर्वी मी गेलो होतो तिथं. नगरपालिकेनं केलंय, फार सुंदर केलं आहे आणि तुम्हाला ज्ञान नावाची गोष्ट जी आहे ती तिथं बसून मिळेल. आकाशामध्ये काय असतं आणि काय करतायत आकाशामध्ये ते मुलांना समजून सांगा, तिथेही घेऊन जा तुम्ही. काही प्रयोग करणं गरजेचं आहे. मी जे मगाशी कळमकर साहेबांना पण म्हटलं आहे की आज जी तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने लेखी स्पर्धा घेतली, तशी क्वीज कॉम्पिटिशन आपण घेऊ.
जिल्हा परिषदच्या सर्व शाळांच्या मध्ये आणि माध्यमिक शाळांच्या मध्ये 2-3 वर्षाचं एक ग्रुप तयार करू आणि त्याच्यामध्ये 3-4 स्पर्धा झाल्या तरी चालतील, पण क्विज आपण तिची एक क्विज कॉम्पिटिशन घेऊ. लेखी परीक्षेमध्ये आणि तोंडी परीक्षेमध्ये याच्यात थोडासा फरक राहतो. लेखी परीक्षेमध्ये आपल्याला विचार करायला वेळ मिळतो, तोंडी परीक्षेमध्ये लेखी वेळ मिळत नाही, तिथं तुम्हाला माहितीच असावं लागतं. हे जसं आहे तसं सगळीच मुलं ह्या अंगानं हुशार असतील किंवा अभ्यासात हुशार असतील असं नसतं. आपण क्रीडा स्पर्धा घेतोच, तो काही आपण घ्यायचं नाही असं म्हणत नाही मी. आपण क्रीडा स्पर्धा फार चांगल्या प्रकारे घेऊ आणि विशेषतः सिंधुदुर्गमध्ये ज्या काही खेळ आहेत त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेटेड करून आपण त्याचा अनुषंगानं काम करू.
त्याच्यामध्ये सुद्धा प्रश्न.
तसं इथं मी काल तुम्ही नव्हता तेव्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी आले होते माझ्याकडे, त्यांनी सांगितले की एका शाळेमध्ये मुलींनी दशावतार सादर केलाय आणि फार सुंदर सादर केला आणि प्रचंड गाजलेला आहे सिंधुदुर्गमध्ये. हा एक नाविन्यपूर्ण प्रयोग आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.